या मित्रांनो पटापट पटापटा पटापट कमेंट करा. कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पटापट पटापट कमेंट करा भावांनो. लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तिला उठवा बरं आणि तुमची वाट पाहिली, भाकर नाही खाल्ली.
जेव जेवलं नाही का?
हम्म, पाहिलं गेली.
वाजता वय झाली जेवण.
हा.
नाही. ऐ, उठ. चल जेवण उठ. चल चल पटकन. चल पटकन लगे.
हा ना.
कमेंट करा पटापट.
तुमची वाट पाहिली, इकडे करमत नाही.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. कमेंट करा पटापट.
बोला का बोल. बोला का बोल.
देते सगळं. बाले बाबा गेली.
हॅलो डॉले,
आघाडी.
नमस्ते नमस्ते विक्की भाई नमस्ते.
क्यों अग्रवाल डॉली जी, मैं क्या काला दिखता हूँ क्या? लाईक करा, कमेंट करा फटाफट आणि जय शिवराय सर्वांना. मैं शिवाजी महाराज का मावला हूँ. मावळा आहे मी शिवरायांचा. इंस्टाग्राम का है ना, मोबाईल का है थोड़ा. ओके ओके दीदी जी, सॉरी सॉरी. कमी ऑस्कर भाई, कमी ऑस्कर. लाईक करा, कमेंट करा पटापट. जय शिवराय सर्वांना. डॉली जी, आप मैं मैं दिल वाला हूं ना, तो चैनल को सब्सक्राइब कीजिए. <laughs> सॉरी सॉरी जी.
टाकते का? हो.
पटापट कमेंट करा भावांनो.
हो ना.
सॉरी दीदी जी, माफ कीजिए. लाईक करा, कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पटापट कमेंट करा भावांनो सर्वांनी. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
घे टाकू का तिच्या कानात टाकायचं का?
हा.
गाण्यात टाकायचं का कानात?
हा.
घे टाकून चाल. कुठे बाटली?
कमेंट करा भावांनो पटापट.
अरे बा.
मी गेल लावून. आई जायले काय कोण बाहेर आलीच नाही. कमेंट करा पटापट.
बारा लोक I C वरती कमेंट करा पटापट. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
दीपा दीपा
मी लावून गेली, तू टेन्शन नको जाय.
ओय दीपा, लाव बरं.
हां. लावून गेली. आई कुठे गेली काय माहीत. आई आली की नाही आणखीन पान लागल.
बोल.
मै माय.
ती बाय काशी गेली?
लावून गेली मग मी थांब.
काशी गेली म्हणलं तिकडं.
हो, कमेंट करा पटापट.
लाव बरं.
लावेल ना बाई.
लावून द्या आधी, मग पाय कर लोक.
मी लावून घेईल आहे ना जागी मी.
बोलता बोलता चाललं.
नाही नाही, मी अडा मी अडाणी ना वाजे.
उभा राहा. उभा राहा. आणि नका नको म्हणजे. काय भाऊ, तसं नाही लावायला जात ते.
लावतो मी बरोबर.
पक्का नाही लावत तू.
बस.
पक्का लावलं का?
हो. लाईक करा, कमेंट करा पटापट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अरे बापरे, का लागलं भारी जम्पशन. कमेंट करा भावांना. खूप जोरशी लागलं मित्रांनो पायाला, कारण की दिसत नाही ना अंधाराचं.
असं असं
तर सर्वांना विनंती
मोटर चालू.
सर्वांना विनंती आहे की कमेंट करत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बाटल्या
पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
फोटो चांगला.
पटापट पटापट कमेंट करा, जल्दी जल्दी कमेंट करो.
नाही.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. राम राम अशोक दादा, राम राम. खूप खूप स्वागत आहे आपलं लाईव्हवरती. झालं का जेवण दादा? असं कमेंट करत राहा मित्रांनो, कारण की मला खूप बरे वाटेल.
नमस्कार नमस्कार, जय शिवराय. हो दादा. जाणता राजा. हो, झालं ना जेवण. टायटल प वाचलं का आपलं दादा? जय शिवराय, जय शंभूराम, जय. धन्यवाद दादा. तर अशोक दादा, जाणता राजा, हा काय नाव आहे या दादांचं? ओळखीचे वाटते दादा. जाणता राजा, हा हा निलेश दादा का काहीतरी नाव आहे त्यांचं. तर टायटल वाचलं का दादा तुम्ही? हं. ए धन्यवाद दादा. हो अंकुश भाऊ, टायटल वाचलं का आपलं? Thank you supporting comment केल्याबद्दल अंकुश भाऊ. हम्म. पण ते थंबनेल नाही लावले, फोटो नाही लावला मी. नाही का? जाऊ द्या मग. <laughs> जाऊ द्या दादा. अरे बापरे, काय म्हणता मग? धन्यवाद दादा. हा, तेच तेच. तीन लोक आयशी, तीन दोन लोक आयशी वाटते. लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. <laughs> धन्यवाद दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. <laughs> Thank you, thank you. <laughs> हो दादा, खरोखर आहे. जगात भारी फेब्रुवारी. त्या व्हॅलेंटाईन डे पेक्षा महत्त्वाचा आपला एकोणीस फेब्रुवारी आहे. Thank you दादा, thank you. धन्यवाद दादा, धन्यवाद. सॉरी बरं का. Thank you दादा, thank you supporting comment केल्याबद्दल. धन्यवाद दादा, धन्यवाद. डान्स करते दादा, चिन्ह पाठवते. धन्यवाद, धन्यवाद. माझं गाव जालना, राहणार रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालन्यात. हम्म. ए prank calling, prank calling, prank कॉलिंगची सु सुरुवात करणार आहे आपण. <laughs> ए नाही रे बाबा, लय अवघड असतं ते प्रँक कॉलमध्ये. <laughs> कधी माणूस अटकेल याच्यामध्ये काही सांगत नाही. <laughs> हो, मराठवाड्याचेच आहे ना मग आपण. <laughs> हो, बीड, अंबाजोगाई, केज, धारूळ. हम्म. तीन लोक आयसीसी वरती कमेंट करा ना रे भावांनो, तुमचे का हात दुखते काय कमेंट करायला? कमेंट करा बाकीच्यांनी पण. आणि पैसे पडत नाही भावांनो कमेंट करायला. सबस्क्राईब करा चॅनलला. <laughs> हो का? <laughs> धन्यवाद भाऊ, धन्यवाद. <laughs> तुम्हा लक तुम्हाला एक गोष्ट सांगायची की दादा? <laughs> हो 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 हो. वीटभट्टी प्रसिद्ध आहे तिथे. परळी वैजनाथचे विटा प्रसिद्ध आहे आणि एक मंदिर आहे ज्योतिर्लिंग, बारा ज्योतिर्लिंग. धन्यवाद दादा. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद दादा. इमोजे पाठवल्याबद्दल सपोर्टिंग धन्यवाद धन्यवाद. लॅपटॉप पुरतो गड्या लाईव्ह वरती, मोबाईल आहे एका हातात पकडा रे त्याला. धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. हो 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 हो, तेच तेच. ते का म मंजरत कुठे येतो मग? मंजरत अ, काय मंजरत मंजरत आणि माजलगाव. धन्यवाद सपोर्टिंग केल्याबद्दल. अंकुश भाऊ सपोर्टिंग कमेंट करतात, धन्यवाद धन्यवाद. सपोर्टिंग केल्या कमेंट केल्याबद्दल धन्यवाद अंकुश भाऊ. Thank you thank you supporting comment केल्याबद्दल. ओके दादा. मलाच थोडं थांबायचं होतं, थोडं फारच बावीस तेवीस मिनटं. धन्यवाद.